कल्याण डोंबिवली महापालिकेने जलद आणि पारदर्शी व्यवहाराच्या दिशेने पाऊल टाकले आहे. सर्वाधिक उलाढाल असलेल्या नगररचना विभागातील बांधकाम परवानग्यासह संलग्न परवानग्या ऑनलाईन मिळणार असून या प्रणालीचा बालदिनाचे औचित्य साधून चौदा नोव्हेंबर रोजी पालिका आयुक्त अभिनव गोयल यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. अर्जदारांना किमान अठ्ठावीस दिवसात या परवानग्या उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. हा पथदर्शी उपक्रम राबवणारी कल्याण डोंबिवली ही राज्यातील पहिली महापालिका ठरली आहे.
आपण आज कल्याण डोंबिवली महानगरपालिका या अंतर्गत माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्या निर्देशाप्रमाणे दीडशे दिवशीचा जे सुधारणा कार्यक्रम आहे त्या अंतर्गत ई गव्हर्नन्स आणि ईज ऑफ डुईंग बिझनेस करण्याकरिता के डी स्विफ्ट म्हणजे Kalyan Dombivli Single Window Integrated Facilitation Tool अशी एक प्रणाली विकसित केलेली आहे. याच्यामध्ये आपण बिल्डिंग परमिशन मॅनेजमेंट सिस्टम याला विविध प्रकारची एन ओ सीज जे लागतात त्याला एकच प्लॅटफॉर्मवर आणून, उदाहरण स्वरूपात fire N O C, tax N O C, water N O C, garden N O C, drainage N O C हे सगळी गोष्टी विविध ठिकाणी न भेटता एकच ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून इंटिग्रेटेड पद्धतीने नागरिकांना आणि विकासकांना कसे भेटेल याकरिता ही प्रणाली विकसित केलेली आहे. यामुळे विकासकांना आणि नागरिकांना घरी बसून अप्लाय करता येईल आणि विशिष्ट कालावधीमध्ये एस ओ पी प्रमाणे आपण हे सगळे एन ओ सीज आणि परमिशन्स या ठिकाणी या प्रणालीवरून देणार आहोत. यामुळे जलद गतीने आपले शहरचा विकास होईल, विकासकांना आणि नागरिकांना काही धावपळ करण्याची गरज नाही आणि त्याचबरोबर पारदर्शकता आणि अकाउंटेबिलिटी आपले के डी एम सीच्या कार्यामध्ये येणार आहे. याच्यामध्ये आपण डिजिटल इंडिया मार्फत डिजिटल पेमेंट सिस्टम्सलाही इंटिग्रेट करून ठेवलेलं आहे, म्हणून ऑनलाईन पेमेंट्स याच्यामध्ये करता येईल आणि त्याचबरोबर प्रत्येक जे सर्टिफिकेट निघणार ते ब्लॉक चेन मार्फत ऑथेंटिकेटेड असणार, म्हणून फोर्जरी ऑफ डॉक्युमेंट्स पण या ठिकाणी करण्याची शक्यता राहणार नाही. म्हणून के डी स्विफ्टचा वापर नागरिकांनी आणि विकासकांनी जास्तीत जास्त करावा असा मी या ठिकाणी आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.